एमआयएम पक्षाच्या ओवेसीच्या बैलाला, एमआयएम पक्षाच्या ओवेसीच्या बैलाला, ओवेसीच्या बैलाला, ओवेसीच्या बैलाला धिक्कार असो. या देशाचं सर्वोच्च मंदिर म्हणून या भारताची संसद आहे आणि या संसदेमध्ये आज देशातले सर्व खासदार शपथ घेत असताना प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचा असेल, आपल्या आपल्या सगळ्या गोष्टींचा जयघोष केला आणि हे करत असताना हैदराबादचा एमआयएमचा खासदार ओवेसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतात राहून ओवेसी सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन करत आलेला आहे. भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओवेसी करत आहे. मी या देशद्रोहाचा गुन्हा ओवेसीवर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओवेसीला जागेवर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीची हिंमत पुन्हा भारतात कोण करणार नाही. आणि ही खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओवेसीनी गद्दारी आहे असं मी समजतो.
ही केवळ शिवसेनेच्या जिल्हा
संपूर्ण शिवसेनेची अशी भूमिका आहे. भारतामध्ये आपण ज्या जातीत जन्मलो, ज्या धर्मात जन्मलो, त्याचा जय म्हणण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे. जय मीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, जय भीम म्हणू शकतात, पण भारतामध्ये ओवेसीने आज तुम्ही बघितलं असेल, हे म्हणत असताना त्यांनी त्याच्याबरोबर जय फिलिस्तीन म्हणलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं ही पाकिस्तानी अवलादी या पद्धतीनं भारतामध्ये त्यांचे अनुयायी तयार करून या देशाला कीड लावण्याचं काम ओवेसी करत आहेत. मी ओवेसीचा तर जाहीर निषेध करतो, पण ओवेसीचं समर्थन करणाऱ्या एमआयएम पार्टीचा सुद्धा जाहीर धिक्कार करून या सोलापूर शहरामधून एमआयएम पार्टीला हद्दपार केल्याशिवाय शिवसेना कदापि गप बसणार नाही. ओवेसीचा एकही पिलावळ, एकही नगरसेवक असेल, एकही आमदार या सोलापुरामध्ये निवडून येणार नाही, ही मी आज तुम्हाला जाहीर सांगतो. भारतामध्ये राहून ओवेसीनं कित्येक वेळा त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानाचं समर्थन केलेलं आहे. फिलिस्तीनींचा आज त्यांनी जाहीर संसदेमध्ये जय म्हणून खऱ्या अर्थाने या संविधानाचा अपमान केलेला आहे. कारण तुम्ही जय भीम म्हणणं हे बरोबर आहे, जय भीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, पण जय फिलिस्तीनी म्हणून या देशामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम असा जातीवादी ओवेसी करत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही.
फलस्तीन
माझं शत्रुत्व नाही, पण भारताच्या मुख्य संविधानामध्ये आपण शपथ घेत असताना हे संसदेचा अपमान आहे असं मी म्हणतो. त्यांना जर हे सगळं तरी राजकीय भाषणाच्या ह्याच्यावर केलं असतं तर त्या गोष्टीला काय महत्त्व नव्हतं, पण आज शपथ घेत असताना हे सगळं करणं म्हणजे भारतामध्ये वेगळ्या पद्धतीचा पायंडा पाडण्याचं काम आणि एक वेगळ्या पद्धतीनं या देशाला तोडण्याचं काम हे करत आहेत असं माझं म्हणणं आहे.
जय पॅलेस्टाईन म्हणणं ठीक आहे, योग्य नाही म्हणतं भारतीय संसद
मी अजून वेळा सांगितलंय, जय मीम म्हणू शकतात, जय भीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, जय तेलंगणा म्हणू शकतात, पण जय पॅलेस्टीन म्हणणं ह्यासाठी आमचा जाहीर निषेध आहे.
समजा जय जय अमेरिका म्हणले असते किंवा जय इंग्लंड म्हणलं, जय इंग्लंड म्हणले असते तर?
मी तेच सांगतोय, मी इंग्लंडचंही समर्थन करणार नाही, अमेरिकेचंही समर्थन करणार नाही. या भारताच्या संविधानामध्ये, या हिंदुस्थानामध्ये जे काय म्हणायचं ते फक्त जय भारत म्हणावं लागेल, जय हिंद म्हणावं लागेल. या पलीकड या पाकिस्तानी पिलावळांना आम्ही भारतामध्ये कोणतीही दुसरी गोष्ट देऊ देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज.